Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
सर्वांना एकत्र बोलवलं आहे, कारण जो चीनमध्ये जो ह्युमन मेटा व्हाय न्युमो व्हायरस जो धुमाकूळ घालतोय त्याचा उद्रेक झाल्याच्या बातम्या आपल्या पूर्ण देशभरात पसरत आहे व हा जो व्हायरस आहे तो व्हायरस ग्लोबली म्हणजे पूर्ण जगामध्ये तो अस्तित्वात आहेच आहे पूर्वीपासूनच, तो नव्याने तयार झालेला नाही आहे आणि तो ऑलरेडी सर्क्युलेशनमध्ये आहे, हवेमध्ये आहे. तर ह्या आजाराचं जे आहे तो हा आजार हा आजार मुख्यतः करून श्वसन मार्गाचे जे आजार आहेत त्या आजारा त्या ठिकाणी होतो, म्हणजे सर्दी, ताप, खोकला, न्यूमोनिया अशा प्रकारचे आजार ह्या व्हायरसमुळे होतात. हा सर्वप्रथम नेदरलँडमध्ये दोन हजार एक साली आढळला. या सर्वप्रथम नेदरलँडमध्ये दोन हजार एक साली आढळलेला आहे. हा मानवी जो एच एम पी व्ही आहे हा एक सामान्य श्वसन आजाराशी निगडीत विषाणू आहे आणि हा रोज हा रोग एक हंगामी रोग आहे, म्हणजे जो डिसेंबरमध्ये हिवाळ्याच्या सुरुवातीला किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीला होतो. या आजाराची जी लक्षणं आहेत ती सौम्य प्रकारची आहेत. या आजारामुळे जे काही होणारा जो आजार आहे याच्यामुळे भीतीचं वातावरण काही ठेवण्याची गरज नाही. हा काही तेवढा तेवढा गंभीर नाही आहे, तेवढा त्याचं जे प्रोपोगेशन आहे म्हणजे पसरण्याची तीव्रता आहे त्या प्रकारे नाही आहे जशी कोविडमध्ये होती त्याप्रमाणे. आता ह्या आजारासाठी जसं आपण कोविडमध्ये जी काळजी घेत होतो म्हणजे ताप, सर्दी, खोकला, शिंका येत असतील तर त्वरित जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाऊन तपासणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे काही एटिकेट्स आहेत की म्हणजे शिंक आल्यानंतर नाकाला रुमाल लावणे किंवा तो टिश्यू पेपरने झाकून किंवा रुमालाने झाकून तो शिंक काढणे, तसंच हात पायाची जी स्वच्छता आहे म्हणजे वैयक्तिक स्वच्छता, म्हणजे साबणाने हात धुणे, आपण ते मध्येच साबण किंवा अल्कोहोलच्या स्टर स्टरलायझर त्यांनी हा हात हे करणे. त्याचप्रमाणे भरपूर म्हणजे वैयक्तिक म्हणजे हायड्रेशन, जे आपलं वैयक्तिक भरपूर पाणी पिणे, पौष्टिक खाणे, संक्रमण कमी करण्यासाठी याची गरज आहे. तसेच ह्या कुठल्या रुग्णांनी जास्त काळजी घ्यायची तर ज्यांचं वय पाच वर्षाच्या आत आहे किंवा ज्यांना कोमॉर्बिड आहे साठ वर्षापेक्षा जास्त, ज्यांना कोमॉर्बिड म्हणजे ज्याच्यामध्ये डायबिटीस, हायपरटेन्शन किंवा कॅन्सर अशा प्रकारचे आजार आहेत, अशा प्रकारच्या रुग्णांनी जरा जरी कुठं लक्षण आढळली तर जवळच्या आरोग्य केंद्रात तपासणी करून घ्यायचं आहे. काय करू नये तर जसं आपण कोविडमध्ये काळजी घेत होतो की दोन व्यक्तीमधलं अंतर हे पुरेसं पाहिजे, त्याचप्रमाणे हस्तांदोलन करू नये, ज्या गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, ज्या लोकांना असा आजार आहे त्याचा संपर्क टाळावा, सार्वजनिक ठिंक ठिकाणी थुंकणे, डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय औषधं घेणे, डोळे, नाक, घ घसा, तोंड याला वारंवार स्पर्श टाळावा. तर ह्या आजाराबद्दल ही सर्व माहिती आहे. अशा प्रकारच्या आजाराची आता सध्या जे वातावरण आहे म्हणजे घबराटीचं वातावरण, त्या प्रकारे नक्कीच हा विषाणू नाही आहे. तर सगळं मा माझ्या म्हणजे आपले माननीय नामदार नितेशजी राणे साहेबांनी पण सांगितलं की याविषयी कुठलंही घाबरण्याची गरज नाही, जनतेने एकदम घाबरून न जाणे. त्याचप्रमाणे आपले collector sir Anil Patil sir, C O sir, मी स्वतः डी एच ओ मॅडम हे सर्व असं आवाहन करतो की जनतेने घाबरून न जाता स्वतःची वैयक्तिक काळजी व सोसायटीची का काळजी जर घेतली तर हा आपण टाळू शकतो आजार. म्हणजे हा वा व्हायरस तसा सामान्य विषाणू आहे, सामान्य विषाणू आहे, म्हणजे जास्त लाईफ थ्रेटनिंग जो म्हणतो तशा प्रकारचा हा विषाणू नाही. त्याच्याविषयी लागणारे जी औषध जशी आपल्याला एखाद्या व्हायरलसाठी लागतात त्याचप्रमाणे आपल्या ऑक्सिजनची जी काही आहे किंवा ज्या खालमध्ये त्या सर्व रेडी आहेत. त्याप्रमाणे फक्त एक आपल्याला आर टी पी सी आर प्रमाणेच ज्या टेस्ट आहेत म्हणजे नेझल स्वॅब किंवा ओरल स्वॅब याच्याप्रमाणेच आहेत. I C M आरच्या त्याच्या गाईडलाईन्स निर्गमित होतील त्याप्रमाणे आपण परत करू. फक्त आता आपला सर्व्हेलन्स जो आहे म्हणजे सर्वेक्षण जे सोसायटीमध्ये आहे, ज्यांना flu like I L I म्हणजे फ्लू लाईक सिम्पटम्स जे आहेत फ्लूसारखे किंवा ॲक्यूट रेस्पिरेटरी म्हणजे न्यूमोनिया किंवा अशा पेशंटला आपण त्यांची लिस्ट घेऊन त्याच्यावरती देखरेख करणार आहे.
क्लिअर कट गाईडलाईन्स म्हणजे ते कोविडच्या वेळी ज्या गाईडलाईन्स होत्या तशा अशा क्लिअर कट गाईडलाईन्स आलेल्या नाही आहेत. फक्त काय करा आणि करू नये तेवढं फक्त त्यांनी केलेलं आहे.
कारण एवढंच आहे.
आणि सिम्टमॅटिकच ट्रीटमेंट म्हणजे ताप, सर्दी, खोकल्याचं जेवढं ज्याला लागतं तेवढंच ट्रीटमेंट सध्या तरी सांगितलं.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये दहा केसेस सापडले होते दोन हजार चारला, खास करून जे बालकं पाच वर्षाखालील आहेत. आणि सरांनी या अगोदरही सांगितलेले जे म्हणजे क्रोनिक डिझीज आहेत, म्हणजे मधुमेह आहे, उच्च रक्तदाब आहे किंवा कॅन्सरची ट्रीटमेंट चालू आहे, अशा लोकांना हाय रिस्कमध्ये येतात. जी आपली हेल्थ सिस्टीम आहे त्याच्यामध्ये आपण अवेअरनेस करतो आहोत, म्हणजे जनजागृती करणे आणि कुठल्याही म्हणजे लक्षणे जे आहेत त्याचे, सर्दी, ताप, खोकला हे कॉमन लक्षणं आहेत. ह्या लक्षणाचं जर रुग्ण सापडला तर त्याच्यापासून दुसऱ्या व्यक्तीला होणार नाही किंवा पसरणार नाही. त्याच्या म्हणजे मोड ऑफ ट्रान्समिशन जे आहे तर आपण ती चेन जी आहे ती आपण ब्रेक करणार आहोत. जे आपल्या कार्यक्षेत्रामधील मग सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, उपजिल्हा रुग्णालय आहेत किंवा उपकेंद्र आहेत, या ठिकाणी कुठलाही असा रुग्ण सापडला तर त्याची सारी अंतर्गत आपण नोट करणार आहोत आणि आपल्या स्तरावरनं आपण तशा प्रकारचे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि त्यांची मिटिंगही आपण घेतलेली या संदर्भामध्ये.
आजार आहे तो हिवाळ्याच्या सुरुवातीला व उन्हाळ्याच्या सुरुवातीला तो वातावरणात येत असतो.
नाही, पण अचानक एकदम असं कोरोनासारखं कसं
चीनमध्ये एकदम अचानक कसं काय आलं?
आता त्या बातम्या आहेत, आता त्याचं I C M R किंवा डब्ल्यू एच ओने त्याची पुष्टी किती देत आहे त्याच्यावरती आहे.
अलर्ट सगळे.
नाही, प्रत्येक आजाराला ना एक विशिष्ट म्हणजे टेम्परेचर आणि इन्व्हायरमेंटल आपण फॅक्टर म्हणतो, त्याला आपण इपिडेमॉलॉजिकल ट्रायड म्हणतो. त्याच्यामध्ये काय आहे की विशिष्ट टेम्परेचर आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये टेम्परेचर कमी असते आणि क्राऊडेड असतो, आपण घरामध्ये एकत्र बसतो किंवा कुठेही जत्रा आहे, एकत्र आहे, त्या ठिकाणी त्याचा संसर्ग होण्याचं प्रमाण जास्त आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.